नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोनवणे बोल महामानवाच्या या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. पुन्हा एकदा घेऊन आलो एक छोटीशी गोष्ट जी जगण्यासाठी तुम्हाला आणि मला मदत करेल. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता लगेच गोष्टीला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, गोष्टीला सुरुवात करूया. एकदा एका जंगलात एक गाढव आणि एक सिंह राहत असतात. ते दोघंही खूप चांगले मित्र असतात. ते दोघांची मैत्री खूप चांगली असते. जंगलाच्या राजासोबत गाढवाची मैत्री असल्यामुळे गाढवाचं जीवन अगदी ऐटीत आणि ऐशोआरामात चाललेलं असतं. हे ऐटीत आणि ऐशोआरामात जगणं बाकीच्या जनावरांच्या डोळ्यात खटकत असतं, म्हणून त्याला फसवण्यासाठी काही कोल्हे प्रयत्न करतात. एके दिवशी गाढव आपला चारा चुरा खाऊन एका झाडाखाली मस्त आराम करत असतो. त्या झाडाच्या पाठीमागे कोल्हा आणि त्याचे काही मित्र गप्पा मारत असतात, खुसफुस करत असतात. ते म्हणतात, गाढव आतापर्यंत एकटा आणि सिंगल का बरं आहे माहीत आहे? कारण की गाढवाच्या कोणतीही जवळ मादे आली की सिंह लगेच तिचा शिकार करतो आणि तिला मारून टाकतो. त्याच्यामुळे मादी त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत नाही. सिंह हा त्या गाढवाचा मित्र नसून त्याचा शत्रू आहे. हे ऐकून गाढव मागचा पुढचा विचार न करता त्या सिंहाला भांडण्यासाठी जातो आणि त्या भांडणा भांडणामध्ये सिंह त्या गाढवाची शिकार करून टाकतो. मित्रांनो, गोष्टी तर संपते, परंतु गोष्टीचं तात्पर्य असं आहे की पाठीमागे खुसफुस करणारे लोक हे तुमचे हितचिंतक नसून तुमचे शत्रू असतात. ते तुमच्या प्रगतीवर नेहमीच जळणारे असतात. पण अशा खुसफुस करणाऱ्या लोकांसोबत, अशा खुसफुस करणाऱ्या कोल्ह्यांपासून सावध राहा आणि आनंदी राहा. बघा, पटतंय काय? जय भीम, नमो बुद्धाय.